स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जोरदार प्रचार प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर उमेदवार जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत, अनेक पक्षांमधून अजूनही या पक्षातून त्या पक्षात आपल्याला पाठिंबा देताना जे आहे बघायला मिळत आहे. यामध्येच आज जे आहेत आपण बघत आहात की आम आदमी पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आस्था मांजरेकर यांनाच जे आहेत आपण जर बघत असाल तर गणेश मसुरकर जे आहेत हे पाठिंबा देताना आपल्याला बघायला मिळत आहे. तिसरी आघाडी याच मध्ये जे आहे गणेश मसुरकर हे होते, त्यांच्याशी आपण संवाद साधूया की नेमकं तिसरी आघाडी कुठेतरी फुटत चाललेली आहे का, विभाग होत चाललेले आहेत का, असं या ठिकाणी बघायला मिळतंय. तर गणेश मसुरकर आपल्यासोबत असणार आहे. नमस्कार सर.
मी ॲडव्होकेट गणेश सुरेश मसूरकर. तिसरी आघाडीचा मी एक उमेदवार म्हणजे एक सदस्य होतो. तिसऱ्या आघाडीमध्ये ज्या काही ज्या गोष्टी घडल्या त्या टायमाला त्यांनी आमची एक चार म्हणजे आमच्या सर्वसामान्य लोकांना, जे शिक्षित लोक आहेत त्या लोकांना घेऊन तिसऱ्या आघाडीची एक पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये वैभव सदाफुले यांनी जे आम्हाला प्रोत्साहित केलं त्यांच्या बोलण्यानी, त्यांनी जे आम्हाला सांगितलं होतं की आम्ही आज आपण सर्व तिसऱ्या आघाडीमार्फत एकत्र येऊया, एकत्र येऊन जे नगरपालिकेमध्ये किंवा जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांचा भ्रष्टाचार बाहेर काढूया, सामान्य जनतेला योग्य तो न्याय देऊया. पण आज कुठेतरी तिसऱ्या आघाडीमध्ये जी काही घटना जी आम्ही बघतोय ते घडलं कसं काय, म्हणजे आम्ही पण त्या तिसऱ्या आघाडीचे सदस्य होतो, आम्हाला न कळत ज्या काही गोष्टी घडलेल्या होत्या त्या त्या गोष्टीचा आम्हाला एक संभ्रम निर्माण झाला होता की तिसऱ्या आघाडीमध्ये जर त्यांनी आम्हाला तिथं बोलवलं होतं की आपल्याला एकत्र येऊन काम करायचं आहे, पण नंतर मग काही निर्णय त्यांनी स्वतःच्या एका बोलतात ना की स्वतःच्या ध्येयासाठी त्यांनी जे काही निर्णय घेतले त्याची माहिती आम्हाला पोचली नाही आहे. राहिला प्रश्न त्यांनी जे केलं तो त्यांचा वैयक्तिक हे झाला, पण आम्हाला त्या गोष्टीचा काही म्हणजे माहिती न देता त्यांनी जे परस्पर निर्णय घेतले ते निर्णय घेणे खूप चुकीचे होते. सर्वात महत्त्वाचं त्या टायमाला त्यांनी जे सांगितले की सत्ताधारी पक्षांनी जो भ्रष्टाचार केला आज त्याचसोबत ते जे काम करतायत ते कुठेतरी एक प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की बाबा त्यांनी जे आम्हाला सांगितलं की आज आपल्याला बदलापूरचा एक विकास करायचा आहे, माझं विजन खूप चांगलं आहे, क्लिअर आहे, त्या विजनप्रमाणे आम्हाला पुढे जायचं आहे, मग ते विजन कुठेतरी संपलं का त्यांचं? आणि त्याच्यानंतर मग ज्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये आम्ही ज्या बघतोय त्या परिस्थितीमध्ये असं आम्हाला वाटलं की आम्ही चुकीच्या व्यक्तीच्या सोबत काम म्हणजे पाठिंबा दिला तर नाही ना, कारण की त्यांनी जे काही निर्णय घेतले असतील किंवा काही गोष्टी केल्या असतील त्या त्यांना आम्हालाही सांगायचं त्यांचं कर्तव्य होतं. दुसरा प्रश्न असा आहे की माझा की सध्या आपण एक बोलतो की बदलापूरमध्ये नगरपालिकेमध्ये जे उमेदवार सध्या उभे आहेत, सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो, आज त्या पक्षांचं आपण काम बघतोय. आज त्यांनी जे आज लोकांमध्ये त्यांचं एक हे होतं की त्यांनी कामं केली, पण सध्याच्या कंडिशनला लोकांना त्यांनी केलेला भ्रष्टाचार नगरपालिकेचा दिसत नाहीये. तुम्ही सामान्य जनतेला, नवीन उमेदवारांना, नवीन जे उभे राहिले आहेत त्या लोकांना आपण जर सहकार्य केलं, त्यांना मतदान केलं तर आज बदलापूरचं एक काय बोलतात चिन्ह बदलून जाईल. आणि माझी अशी एक वैयक्तिक एक विनंती आहे सर्व मतदारांना की तुम्ही सध्याच्या कंडिशनला जे पैशांनी मतं विकत घेतली आहेत ते मतं तुम्ही पैशांनी मतं तुम्ही विकू नका. आज सर्वांना मतदारांना सर्वांना पैसा दिसतोय आणि उमेदवारांना विकास दिसतोय. हे इलेक्शन जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला भ्रष्टाचार दिसेल आणि जे उमेदवार आहेत त्यांना पैसा दिसेल. तर माझी अशी एक इच्छा आहे की नवीन चेहरे जे आस्था मॅडम उभे राहिलेले आहेत त्यांना एक सामान्य मतदार म्हणून तुम्ही मदत करा आणि त्यांना तुम्ही एक नगराध्यक्षपदाची तुम्ही एक संधी द्या.
तिसरी आघाडीमध्ये फक्त वैभव सदाफुले आणि तेवढेच उमेदवार होते का, म्हणजे तेच कार्यकर्ते होते का? तुम्ही देखील होते? किती किती जण होते तिसरी आघाडीमध्ये, तुम्हाला काय वाटतं?
तिसरे आघाडीमध्ये 28 लोक होती, पण
मग त्या बाकीच्या जे आहेत त्यांना कोणालाही या संदर्भात कल्पना नव्हती का? कारण त्यांनी अनेक वेळेला आपण बघितलं उबाठामध्ये गेले, त्यानंतर बाकीच्या पक्षांसोबत देखील त्यांनी बघायला मिळाले, तर मग काय या संदर्भात माहिती
जो प्रश्न तुम्हाला आहे ना सेम प्रश्न आम्हालाही पडला होता की हे सर्व झालं कसं काय आणि आम्हाला याची माहिती का नाही दिली. आणि जर तुम्हाला जर त्या गोष्टी करायच्या होत्या तर एक आम्हाला सांगायचं होतं की आम्ही अशा अशा गोष्टी करणार आहोत, तर आम्हाला त्यांच्यासोबत राहायचं की नाही राहायचं हा आमचा एक वैयक्तिक निर्णय झाला असता. आज तुम्ही ज्यांच्या विरोधात बोलताय, आज तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून त्यांच्यासोबत फिरताय, तर ह्या गोष्टीचा आम्हाला
काय वाटतं, असं का करत असावेत ते? याच्या मागे काही कारण असावं?
आता ह्याच्यामध्ये आर्थिक कारण असेल का विकासाचं कारण असेल हे त्यांना माहिती, त्याच्याबद्दल आपण सांगू शकत नाही.
कारण
त्यांना जर असं वाटत असेल की मला ह्यांच्यासोबत घेऊन मला जर बदलापूरमध्ये विकास करायचा आहे तर त्यांचं ते वैयक्तिक कारण असू शकतं, पण ते कारण मलाही प्रश्नचिन्ह त्या गोष्टीबद्दल पडलेलं आहे.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणावरून आज जो सर्वात मोठा निर्णय तिसरी आघाडीने पुन्हा एकदा घेतलेला आहे, त्यामुळे खूप काही प्रश्नचिन्ह जे ते उघडकीस येत आहे. जसं की पहिले आपण बघितलं तिसरी आघाडी जी आहे ती स्थापित करण्यात आली होती, ती म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की जे काही सत्ताधारी पक्ष आहेत, भाजपा असू द्या, शिवसेना असू द्या किंवा आणखी जे पक्ष आहेत, ते पक्ष कुठेतरी भ्रष्टाचार करतात, बदलापूरकरांना सुखसुविधा ज्या पाहिजेत त्या मिळत नाही, म्हणून त्यांनी तिसरी आघाडी स्थापित केली होती. परंतु तिसरी आघाडी काही कालावधीनंतर आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जे आहे त्या ठिकाणी त्याचे उमेदवार तिकडे जाताना बघायला मिळाले. आता ऐन निवडणुकीच्या 1 ते 2 दिवस आधी जे आहे पुन्हा एकदा तिसरी आघाडीमधील काही जे कार्यकर्ते आहेत, काही जे उमेदवार आहेत ते आता पुन्हा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना जे आहे पाठिंबा देताना बघायला मिळत आहेत. त्याचमुळे तिसरी आघाडीमध्ये फक्त 2 चेहरे नाहीत, तर हे जे काही आहेत अजून ॲडव्होकेट गणेश सर असू द्या किंवा त्यांच्याच बरोबर अजून जे काही चेहरे आहेत त्यांनी नेमकं करायचं काय, हे जे काही परस्पर निर्णय घेण्यात चालले ते आम्हाला मान्य नाही असं कुठेतरी सांगितले जात आहे. आपल्यासोबत नितीन सर असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया आपण आता. नमस्कार सर.
नमस्कार.
अनेक अशा जे आहेत प्रसंग सध्या राजकीय घडामोडी बघायला मिळत आहेत, काय बोलाल?
बदलापूरमधलं जर राजकारण आपण बघितलं तर सत्ताधारी पक्षच एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात करतायत की का असा प्रश्न निर्माण झालाय. त्याचं कारण म्हणजे वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळा उमेदवार जातो, वेगवेगळ्या पदाधिकारी जातोय आणि पुन्हा एकदा तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाला पाठिंबा देतोय. हे जे प्रकार बदलापूरमध्ये घडत आहे, मी कोणाचं नाव घेणारच नाही आणि कोणाला श्रेयही देऊ इच्छित नाही, तर हे जे प्रकार घडत आहे ना हे कुठेतरी आर्थिक असणार, याबद्दल एक जनताही त्याबद्दल गंभीरपणे विचार करेल आणि आमच्यासारखे प्रगल्भ व्यक्तिमत्व पण त्याच्यावर विचार करणारच आहोत. तर आज बीजेपीच्या बाबतीत जर म्हणायचं म्हटलं तर आमदारांना, त्यांच्या उमेदवारांना आणि पदाधिकाऱ्यांना धमक्या द्याव्या लागतात का तुम्ही एक मत मागू नका, एक मत मागाल तर माझ्याशी गाठ आहे, अशा पद्धतीच्या धमक्या द्याव्या लागतात कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना. म्हणजे कुठेतरी हार स्वीकारलेली आहे आणि अशी हार बीजेपीने स्वीकारलेली असल्या कारणानेच ते वेगवेगळ्या पक्षांमधून कोणाला तरी पाठिंबा त्यांनी आम्हाला दिलाय, या तिसरी आघाडीसारखं काहीतरी पाठिंबा घेतलाय, दोन लोकांचा पाठिंबा घ्यायचा आणि बाकीचे मग शेवटी आता आपण बघतायतच इथे ॲडव्होकेट साहेब आमच्या आम आदमी पार्टीच्या उमेदवारांना पाठिंबा देतात. म्हणजे तिसरी आघाडी संपुष्टात आलेली आहे आणि बदलापूरमध्ये अनेक पक्षांची अवस्था गंभीरपणे करून टाकलेली आहे या दोन सत्ताधारी पक्षांनी. परंतु इथे काय घडतंय हे जनता जाणून आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये बदलापूरमध्ये कुठेतरी चांगलं राज्य येण्यासाठी, चांगलं कोणाचं तरी सत्ता येण्यासाठी एक वातावरण निर्माण होईल. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर का एखादा अयोग्य व्यक्तिमत्व जरी पदावर बसलं, सत्तेमध्ये बसलं, तर त्यालाही खाली खेचण्याची क्षमता जनतेमध्ये आणि आमच्यामध्ये असणार आहे.
आम आदमी पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आस्था मांजरेकर आपल्यासोबत असणार आहेत. नमस्कार, काय आव्हान कराल बदलापूरकरांना?
नमस्कार. नमस्कार. मी आपल्या माध्यमाद्वारे हेच आवाहन करू इच्छिते की प्लीज तुम्ही मला वोट करा की एक प्रामाणिक व्यक्ती म्हणून की जिने कधीही करप्शन केलेलं नाही इतके वर्ष राजकारणात राहून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला खरंच विकास करायचा आहे मनापासून. मी एक समाजसेविका आणि मला खरं मनापासून बदलापूरचा विकास करायचा आहे. तर मला आजपर्यंत म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना इतक्या वेळा वोट केल्या, प्लीज मला फक्त एकदा वोट करून मला एक नवीन चेहरा म्हणून मला सपोर्ट करा आणि तुमच्या ज्या सगळ्या अपेक्षा आहेत त्या मी पूर्ण करेन एक नगराध्यक्षा म्हणून, एवढंच सांगू इच्छिते.
सरांशी आपण संवाद साधणार आहोत. काय बोलाल, एक सामान्य नागरिक म्हणून काय बोलाल?
पहिली गोष्ट तर सर्व मतदारांना, बदलापूरकरांना मतदानाच्या शुभेच्छा. मतदान हा असा भाग आहे की हा एक उत्सव आहे आणि त्यातून आपण बदलापूरला आपल्या काय प्रगती करता येईल, बदलापूरला कुठे नेऊन ठेवू हा आपला प्रश्न असतो. पण आतापर्यंत तुम्ही जर बघितला, शिवसेना आणि बीजेपी हे दोनच पक्ष आहेत की सत्तेमध्ये आहेत आणि ते सत्तेमध्ये राहून सुद्धा आज त्यांच्याकडे सत्ता मागण्यासाठी लोकांकडे पैसा वाटावा लागतोय. ही फार गंभीर गोष्ट आहे. आणि ह्यातून जर बदलापूरकराला खरा न्याय पाहिजे असेल, आरोग्य व्यवस्था आहे, रस्ते आहेत, रेल्वेचा प्रवास आहे, शाळा आहेत, ड्रेनेज लाईन आहे, सगळ्याचा बोजबारा उडालेला आहे. अख्खी नगरपालिका ही भ्रष्टाचाराचा महा बकासूर झालेली आहे, हे प्रत्यक्ष आपण बघत आलो आहोत. जर तुम्हाला बदलापूरकरांना खरोखर न्याय पाहिजे असेल तर नवीन चेहरे बघा, सतत सतत त्या लोकांना निवडून देऊ नका, एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. मॅडम एक सुशिक्षित आहेत, नवीन चेहरा आहे, त्यांच्या पाठी ठामपणे उभे राहा आणि ह्या पैशाला लात मारा, कारण आम्हाला आमचं बदलापूर, आमचं शहर चांगलं, सुसज्ज, आरोग्य, शिक्षण, आमच्या आया बहिणींना ताकद देणारं पाहिजे. नुसतं पैशाच्या जीवावर उड्या मारणारं आम्हाला नको. त्यामुळे मतदारांना माझा हात जोडून विनंती आहे, ह्यांच्या आमिषाला बळी पडू नका. हा पाऊस पडू दे, तुमच्या घ्या झोळीमध्ये आणि पण मतदान चांगल्या माणसांना करा, एवढंच मी आवाहन करेन.
आपण जर बघत असाल तर अतिशय नेमकं काय सुरू आहे बदलापूर शहरामध्ये राजकीय घडामोडींमध्ये हे बघणं आता गरजेचं ठरणार आहे. तिसरी आघाडी जी नव्या स्वरूपामध्ये एक बघायला मिळत होती ती देखील आता संपूर्णपणे संपत आहे का कुठेतरी, की आर्थिक आव्हानांना बळी पडते असं देखील म्हणायला हरकत नाही या ठिकाणी. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. चला.